किती ठोकडा आहे ग हे? एक ठोकडा. बरं, हे किती ठोकडे रे? दोन ठोकडे, दोन ठोकडे. किती ठोकडे? आता किती आहे? एक, दोन, तीन. किती ठोकडे? तीन ठोकडे, तीन ठोकडे, तीन ठोकडे. हा वाला एक. आता किती झाले बरं? दोन, दोन. आता किती झाले रे? आता रे आता किती झाले? चार झाले ना? बघा, चार ठोकडे, चार ठोकडे. आणि हे बघा, उठ, एक, दोन, तीन, चार, पाच. किती ठोकडे झाले? पाच ठोकडे. आता पहा बरं, मग कसं गेलं रे आपण? एक पेक्षा दोन वर चढत गेलो, चढत गेलो, चढत गेलो, चढत गेलो, आहे की नाही? चढत चढत गेलो ना,
उतरत आलो, उतरत आलो, उतरत आलो,
उतरत आलो, उतरत आलो, उतरत. मग हा कोणता क्रम झाला? चढता क्रम. आणि हा उतरता क्रम. हा एक, दोन, तीन, चार, पाच, चढता क्रम पाच. हे म्हणा, पाच, चार, हा झाला उतरता क्रम. आपण पायऱ्या नाही चढत करे अशी आहे ना, चढत जातो. हा हा, नक्ष दक्ष. आणि हे कसं उतरत येतो? हा, मग मला सांगा ए बाबू, एक पेक्षा मोठा, दोन पेक्षा मोठा, तीन पेक्षा मोठा, चार पेक्षा मोठा, एक पेक्षा लगत मोठा, दोन पेक्षा लगत मोठा, तीन पेक्षा लगत मोठा, चार पेक्षा लगत मोठा, पाच पेक्षा ल पाच पेक्षा लगत लहान, चार पेक्षा लगत लहान, तीन पेक्षा लगत लहान, दोन पेक्षा लगत लहान. लक्षात आलं? दोन मजलीचं घर, मग आपण चढत जातो की नाही? एक, दोन, तीन, चार, पाच. आणि उतरताना उतरताना कसं? पहिले पहिले कोणती लाईन? पाच, चार, तीन, दोन, एक. ठीक आहे.